सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक होऊ घातलेली आहे. या निवडणुकीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार स्वतः भागी आजमावत आहेत. अं, कसं बघता आपण याच्याकडे?
नाही, आज कारखान्याच्या दृष्टीने दादांचं नेतृत्व चांगलंच आहे आणि का दादांचं लक्ष असल्यामुळे कारखान्याची व्यवस्था चांगली, शेतकऱ्यांना चांगला भाव मिळतोय. आज छत्तीसशे छत्तीस दिला असला तरी चार हजारापत्र शेतकऱ्यांची अपेक्षा की चार चार पाचशे दोन चारशे रुपये वाढावेत.
अं, बरं, ही जी आताची बॉडी होती अं, तिच्यावरती आपला विश्वास आहे?
हा, चांगली बघ, चांगली.
अं, काय उल्लेखनीय बाब काय सांगा?
उल्लेख नाही म्हणजे त्यांचं काम मनापासून काम करतात की कारखान्यावर आता कसं आहे की जेणेकरून कामाच्या बाबतीत सगळी चांगली होती, बॉडी चांगली होती.
बॉडी चांगली. अं, आत्ताच पंधरामध्ये जी सभा झाली अं, दोन दिवसापूर्वी, त्याच्यामध्ये नितीन सेठ सातवांनी एक असा उल्लेख केला की अं, येणाऱ्या काळामध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या ज्या अं, मासिक मिटिंग असतील किंवा इतर ज्या काही सभा वगैरे असतील त्या टोटली ऑनलाईन केल्या जातील असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म.
अं, कसं?
नाही, उलट अं, चांगलं आहे उलट की सभासदांबद्दल काय असेल ती माहिती मिळेल. जे तिथं बोर्डाची मिटिंग असते ती शेतकऱ्यापासून बी कळेल, ऑनलाईन मुळे माहिती मिळेल. तसं शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय आहे, चांगला निर्णय.
शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय म्हणजे एकंदर पाहता या गोष्टींचा अं, शेतकऱ्यांना फायदाच होईल असा अं, दावा आहे.
हा, हो, फायदा होईल, फायदा नक्कीच होईल. बरोबर.
अं, काय सांगाल, छत्तीसशे छत्तीस भाव अं, देण्यात आलेला आहे मागील वर्षी, चालू वर्षी देखील अं, उच्चांकी भाव देण्याकडे माळेगाव सहकारी साखर कारखान्याची वाटचाल चालू आहे. त्यातच निवडणूक होऊ घातलेली आहे. आज चार चार पॅनल मैदानामध्ये दिसत आहेत. कुणाला झुकतं माप देणार?
नाही, ह्या प्या निळकंठेश्वर निळकंठेश्वर पॅनलनी चांगला भाव दिलेला आहे, पण अजून भाव त्यांनी देण्याचा प्रयत्न करावा आणि बॉडी येईल ही निवडून, तेव्हा काय अडचण नाही.
बॉडी येईल म्हणजे दादांच्या नेतृत्वावर आपला अं, विश्वास आहे.
हां,
बरं, आता जी ऊसतोडणी वगैरेचा जो विषय असतो दरवर्षीचा की अं, सभासदांना प्राधान्य द्यायचं का गेटकिनला प्राधान्य द्यायचं, कुठं सभासदांना यावेळेस का प्राधान्य मिळाले, काय सांगा?
प्राधान्य दिलं की ह्या वेळेला प्राधान्य दिलं, पण सभासदांचा ऊस लवकर ह्यांनी न्यावं, एक त्यांनी पाहिजे थोडा हे करावं, म्हणजे उशिरा आणावं, म्हणजे सा सभासदांची जी अडचण्या ऊस लवकर गे गेल्यानंतर ती गहू हरभरा हे पिकं होतील, ते सभासदांना फायद्याला ठरतील,
म्हणजे अं, त्याचंही नियोजन होणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे आणि
अच्छा, म्हण- म्हणजे एकंदर पाहता अं, ह्या बॉडीच्या कामावरती आपण अं, खुश आहात.
खुश आहे.
अं, काय सांगाल, ही जी निवडणूक होऊ घातलेली आहे, कसं पाहता आपण या निवडणुकीत?
हा,
चार चार पॅनल दिसतायत आपल्याला.
नाही, पॅनल पहिल्यांदाच झालेत हे चार चार, पहिल्यांदा कधी झालेच नाही. दोन पॅनल तीन पॅनल झालेत, पण चार चार झाल्यामुळं सभासद बी संभ्रमात पडलाय, नक्की द्यायचं कोणाला मतदान असं झालंय.
हम्म. पण जर प्राधान्यक्रम लावायचा झाला तर कसा लाव- लावले जाईल?
असं कसं आहे, काय लोक नीलकंठेश्वरला देणार प्राधान्य, काय अण्णा काकाला देणार, काय शरद पवार साहेबांकडे बघून त्यांच्या पॅनलला देणार प्राधान्य.
तुमचे वैयक्तिक जर प्राधान्य द्यायचं झालं तर कसं?
आमचं बाबा अण्णा काकांना राहील प्राधान्य.
अण्णा काकांना.
हो.
अं, काय सांगाल आपण?
हे आता पॅनलला ह्याच होणार मतदान.
प्राधान्य दिलं झालं तर कोणाला दिलं जाईल?
प्राधान्य अजितदादा.
अजित का बरं?
काम चांगलं आहे त्यांचं.
हा. बरं, आता अजितदादाचा विषय आला म्हणून विचारतो की अजितदादा स्वतः या निवडणुकीमध्ये सहभागी झाले आहेत, ब- ब वर्गातून निवडणूक लढवत आहेत, कसं बघता आपण याच्याकडे?
त्यामुळं कारखान्याला फायदाच होणार आहे त्यामुळं दादांचा.
फायदा अं, काय म्हणजे येणाऱ्या बॉडीने काय केलं पाहिजे असं आपल्याला? कारण नितीन सातवांनी परवा सांगितलं की आम्ही ऑनलाईन सगळ्या मिटिंगा करणार आहे. अजून काय करणं अपेक्षित वाटतं?
ऑनलाईन शेतकऱ्यांचं म्हणजे ऊसाला प्राधान्य, तोडीला प्राधान्य दिलं पाहिजे सभासदांना. बाजारभाव अजून वाढवून मिळाला पाहिजे.
अं, काका अण्णांच्या काळामध्ये जो आपल्या अं, कांड पेमेंट मिळत होतं ते बंद करण्यात आला असा एक आरोप होतोय अं, सत्ताधाऱ्यांकडून.
हो.
कसं बघता आपण याच्याकडे?
नाही ते
आणि ते अं, सत्ताधाऱ्यांनी आता पुन्हा ते कांड पेमेंट द्यायला दोनशे रुपयांची सुरुवात केलेली आहे.
नाही, कांदा पेमेंट दिलंच पाहिजे.
दिलंच पाहिजे.
हा, कांदा पेमेंट दिलंच पाहिजे, बंद नाही होता कामा.
बरं, सत्ताधाऱ्यांनी आता हे जे दिलंय त्याच्याबद्दल समाधानी आहात? कांडे पेमेंट बाबतीत समाधानी आहात?
हा, कांदे पेमेंट बाबतीत आहे समाधानी.
बरं, भावाच्या बाबतीत?
भाव थोडा वाढव, चार हजारापर्यंत द्यायला पाहिजे होता.
द्यायला पाहिजे.
हो.
तर सव्वीसशे सव्वीस भाव देऊन एक उच्चांक करण्यात आला आपल्या छत्तीसशे छत्तीस भाव देऊन अं, उच्चांक करण्यात आला होता.
हो.
त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, उच्चांक करण्यात आला होता बरोबर आहे, पण त्यावेळेस बी चार हजाराच्या आसपास भाव अं, मिळायला पाहिजे होता.
भाव चार हजार मिळायला पाहिजे.
हो, छत्तीस छत्तीस दिलाय चांगलाच आहे, पण चार हजारापर्यंत देता येत होता त्यावेळेस बी.
म्हणजे एकंदर पाहता सभासदाची इच्छा आहे की सहा हजार भाव
हो, चार हजार मिळाला पाहिजे.
मिळाला पाहिजे.
हो.
चहा प्यायला.
चहा प्यायला बोला.